तेवीस चोवीस दिवस ही डिक्लेअर करायला का लागले? जर तसं होतं तर मग तेवीस पहिल्या क्षणालाच करायचं ना. जे अकरा तारखेला गुन्हा झाला, आज वीस दिवस झाले, वीस बावीस दिवस गुन्हा जो खंडणीचा होऊन त्या दिवशी त्यांनी डिक्लेअर करायचं ना, मग बाहेर कशाला पळले?
अ, वाल्मिक कराडला ठीक आहे, अटक झाली म्हणजे तो शरण आलेला आहे पुणे सी I D ऑफिसमध्ये. काय सांगाल तुम्ही?
ठीक आहे, मला आपल्याकडूनच कळतंय. मी माझी सकाळी साडे दहा वाजता पण मिटिंग होती. आपणच सांगताय मला, जर झाले असले अटक किंवा अरेस्ट झाली किंवा ते सिलेंडर झाले तर त्यांचा ते पोलीस यंत्रणेचा भाग आहे, ते अटक झाले तर चांगलं काम झालं. पण पोलीस यंत्रणेला माझी विनंती आहे की अटक कुठल्या गुन्ह्यात झाले आणि त्यांना आता कुठल्या गुन्ह्यात कसं त्या तपासामध्ये जे काही सगळं आहे त्याच्यामध्ये त्यांना मर्डर केसमध्ये त्यांचा संबंध असेल तर त्यांना अटक झाली पाहिजे.
त्यांनी एक व्हिडिओ जाहीर जारी केला आहे शरण येण्यापूर्वी की माझा या अ, गुन्ह्याशी काही संबंध नाही, खोटा गुन्हा दाखल झाला आहे खंडणीचा आणि संतोष भैया देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्यांच्यावर कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी त्यांनी केली.
अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
नाही, त्यांनी मागणी काय करावी हा त्यांचा अधिकार आहे आणि तपासामध्ये काय पूर्ण पारदर्शक तपास करणं हा सी आय डीकडे तपास असल्यामुळे सी आय डीचं काम आहे. पण आता आपण सर्वजण माध्यमाशी बघतोय तर ते एवढा तेवीस चोवीस दिवस ही डिक्लेअर करायला का लागले? जर तसं होतं तर मग तेवीस पहिल्या क्षणालाच करायचं ना. जे अकरा तारखेला गुन्हा झाला, आज वीस दिवस झाले, वीस बावीस दिवस गुन्हा जो खंडणीचा होऊन त्या दिवशी त्यांनी डिक्लेअर करायचं ना, मग बाहेर कशाला पळले? त्यांनी करायचंच होतं डिक्लेअर त्या दिवशी करायचं, जर केलं असेल तर हा, मला माहीत नाही.